पण दोन लेट लेट होते थोडा.
आपल्या सर्वांना माहिती आहे की अं, जांभळाचं झाड जे आहे तर ते फार ठिसूळ असते, तर ते मोडू नये त्याचे फाटे म्हणून कशा पद्धतीनं जुगाड केलेलं आहे ह्या दोस्तानं बघा. ते पलीकडचं जे आहे त्या फाट्याला जे आहे ते अलीकडचं जे आहे ते हे त्यांनी अं, एक अं, दोरी बांधलेली. हे अशा पद्धतीनं दोरी बांधल्यामुळं काय होतं आहे तर सपोर्ट एक प्रकारचा तयार होतो आणि हा सपोर्ट तयार झाल्या कारणानं जे आहे ते फाटे जे आहे ते तुटायची अ, शक्यता थोडीशी कमी होते. अशा पद्धतीनं ह्याने काय केलेलं आहे, त्या पलीकडच्या फाट्याला हे अलीकडचा फाटा बांधला आणि आता ह्याच्यावर जे आहे ते आता तुम्ही कुठं चढणार? इकडं अलीकडे चढणार का? हां, अलीकडे चढणार. अशा पद्धतीने ह्याने चढणार आणि ते सो सोबत जे आहे ते हे अ, हे हे केलेलं आहे त्यांनी, म्हणजे जांभळं हातानं तोडून ते घेतात. हे एक जुगाड अ, अशा पद्धतीचं बघा. आता इकडं आल्यामुळं फाटा असा फाकला सुद्धा नाही. ते हे त्याचं कारण की पलीकडच्या फाट्याला त्यांनी ते बांधलेलं आहे दाव.